नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नवनियुक्त जिल्हा प्रमुखांच्या नियुक्तीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. विविध पक्षातील व सामाजिक क्षेत्रातील शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेनेत जाहीर प्रवेश. नुकत्याच शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी अकोला जिल्ह्यामध्ये संपर्क नेते गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या माध्यमातून 2 वेळा आमदार असलेले व 4 वेळा जिल्हा परिषद सदस्य असलेले प्रभावशील नारायणराव गव्हाणकर व माजी सभापती चंद्रशेखर पांडे गुरुजी यांची जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केल्याने गेल्या 2 दिवसापासून शिवसेनेमध्ये मोठ्या इन्कमिंग वाढले असल्याचे दिसून येत आहे. दिनांक 23 मे रोजी नवनियुक्त जिल्हा प्रमुख नारायणराव गव्हाणकर व चंद्रशेखर पांडे गुरुजी यांच्या हस्ते मूर्तिजापूर येथील विविध पक्षातील व सामाजिक क्षेत्रातील श्रेयस चव्हाण, पवन गुंजाळ, उज्ज्वल सेवतकर, डॉक्टर प्रवीण गायगोळ, चेतन कांबे, अक्षय लकडे, आसिफ अली, प्रदीप फुके, देवीदास खोकले, हेमंत कांबे आदी नेत्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला. यावेळी जिल्हा संपर्क नेते गोपीकिशनजी बाजोरिया, नवनियुक्त जिल्हा प्रमुख नारायणराव गव्हाणकर व चंद्रशेखर पांडे गुरुजी, निवासी उपजिल्हा प्रमुख संतोषजी अनासने, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, महिला जिल्हा प्रमुख सौ उषाताई विरक, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पू तिडके, डॉक्टर पंकज राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य नरेश विल्हेकर, आकाश सरडे, उपसभापती देवाशिष भटकर, पंचायत समिती सदस्य ज्योतिबा माहोरे, नितीन सुरजुसे, प्रकाश वावरे, चंचल येवले यांची प्रमुख उपस्थिती होती.
नुकत्याच 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्राची विधानसभाची निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये या राज्याचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 40 आमदाराचे 61 आमदार झाले. हा एक ऐतिहासिक विजय या महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे आदरणीय बाळासाहेबांचे विचार आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोकांचा जो पक्षप्रवेश सुरू आहे, जी इन्कमिंग आहे, त्याबद्दल सर्वश्रुत पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. फक्त अकोल्यापुरती मर्यादित नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू आहे आणि त्यामध्ये 4 दिवसापूर्वी आणखीन भर पडला. त्याचा आम्हाला अभिमान आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी अकोल्यामध्ये 2 कर्तबगार, एक माजी आमदार आदरणीय नारायणरावजी गव्हाणकर आणि दुसरे चंद्रशेखरजी पांडे गुरुजी जे जिल्हा परिषदेमध्ये 5 वेळा निवडून आलेले आहे, असे 2 नवीन जिल्हा प्रमुख नेमल्यानंतर आज आपण ह्या सभागृहाची परिस्थिती पाहता आहे की उभं राहण्यासाठी जागा नाही. 100 लोकांनी, अप्पूजी तिडके असेल, संजयजी अढाऊ असेल, दोन्ही जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहे, आज तेही उपस्थित आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यासोबत शेकडोच्या संख्येने ह्या सभागृहामध्ये आताच पक्षप्रवेश झाला. बाहेर संपर्क संघटिका वर्षा भोयर आलेली आहे, 200 महिला बाहेर प्रवेश घेत आहेत. हा महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक विषय आहे, लोकांचा विश्वास आहे, बाळासाहेबांचे विचार आणि ते विचाराला घेऊन जाणारे एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा संभव आहे आणि पुढे ही दिशा आणि दशा कायमस्वरूपी कंटिन्युअसली एकतर्फी चालणार आहे. मला यामध्ये दुमत नाही, शंका नाही. आणि येणाऱ्या लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, यामध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व घवघवीत यश घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे चंद्रशेखर पांडे गुरुजी आणि आपले अप्पू तिडके हे मूर्तिजापूर सांभाळत आहे, तिथं मोठ्या प्रमाणावर प्रवेश झालेला आहे सुमोटो. आणि त्याचप्रमाणे अकोटमध्ये संजय अढाऊ आणि आदरणीय गव्हाणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तिकडे सातत्याने प्रवेश सुरू आहे, बाळापूरमध्ये प्रवेश सुरू आहे. आणि हा जो प्रवेशचा ओघ आहे, मला असं वाटत नाही की ऑफलाईन नोंदणी आणि ऑनलाईन नोंदणी आपण जर ॲनालिसिस केलं तर मला असं वाटतं की या राज्याच्या 36 जिल्ह्यामध्ये अकोला नंबर 1 वर राहील, हे मला आश्वासन आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.